नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. छत्रपती संभाजी महाराजांची हत्या मनुस्मृती कायद्याप्रमाणे झाली, कारण त्यांनी संस्कृत अध्ययन केलेलं होतं. मनुस्मृती कायद्यानुसार ब्राह्मण वगळता अन्य वर्णाच्या लोकांना संस्कृत अध्ययन करायला बंदी होती. शंभूराजांनी संस्कृतवर प्रभुत्व मिळवलं. त्यांनी संस्कृतमध्ये श्लोक वाचले म्हणून त्यांचे डोळे काढले, श्लोक उच्चारले म्हणून जीभ कापली. या इतिहासाला कोणताच आधार नसल्याची स्वीकारोक्ती कोकाटे यांनी दिलेली आहे. मला पण एक छोटीशी दुरुस्ती करायची आहे. मागच्या व्हिडिओत मी म्हणालो होतो, मनुस्मृती हा देहांत शासन देणारा ग्रंथ नाही, त्यामध्ये जीभ कापणे, डोळे काढणे अशा शिक्षा दिलेल्या नाहीत. पण मनुस्मृतीमध्ये देहांत शासन ही कल्पना आहे. त्यामध्ये कानात शिसे ओतणे, जीभ कापणे, डोळे काढणे अशा शिक्षा सांगितलेल्या आहेत. परंतु त्या संस्कृत अध्ययनासाठी नाही, तर वेदांचे अध्ययन करण्याबद्दल सांगितलेले आहेत. या ब्राह्मणेतरांना वेदांचं अध्ययन करायला बंदी होती, संस्कृत त्यांना शिकायला बंदी नव्हती. शंभूराजांनी संस्कृतवर प्रभुत्व मिळवलेलं, त्यांनी संस्कृतमध्ये श्लोक वाचले, श्लोक उच्चारले म्हणून त्यांची जीभ कापली, डोळे काढले असं जे लोक सांगतात, जे लोक शंभूराजांच्या हत्येचा संबंध मनुस्मृतीशी जोडायला बघतात, ते लोक त्याच्या अगोदर शंभूराजांसोबत काय झालं ते सांगत नाहीत. शंभूराजांचे डोळे काढण्यापूर्वी, त्यांची जीभ कापण्यापूर्वी त्यांना आणि कवी कलश यांना विदूषकी कपडे घालून डोक्यावर तख्ते कुलाह चढवून, इराणमध्ये अपराध्यांना जे डोक्यावर लाकडी टोपी घातली जात होती त्याला तख्ते कुलाह असं म्हणतात, हातापायात साखळदंड घालून उंटावर उलट बसून त्यांची अतिशय मानहानीकारक अशी धिंड काढण्यात आलेली होती. या शिक्षांचा मनुस्मृतीमध्ये उल्लेख नाहीये, कारण अशा शिक्षा मनुस्मृतीमध्ये येत नाहीत. सरते शेवटी शिरच्छेद करून त्यांचं कापलेलं शिर भाल्याला टांगलं आणि गावभर फिरवलं. औरंगजेबानं आपला थोरला भाऊ दारा शिकोह याची सुद्धा अशाच प्रकारे हत्या केलेली होती. आता ती सुद्धा मनुस्मृती कायद्याप्रमाणे केली असं म्हणता येईल का? औरंगजेबाने शंभूराजे आणि कवी कलश यांना देहांत शासन मनुस्मृती कायद्याप्रमाणे नाही तर कुराण शरीयत कायद्यानुसार दिलेलं होतं. आपल्याला हे जाणून आश्चर्य वाटेल की शंभूराजांनी मनुस्मृतीचा सुद्धा अभ्यास केलेला होता. हिंदू धर्मातल्या स्मृतिग्रंथातल्या चांगल्या गोष्टी त्यांना आपल्या राज्यकारभारात आणायच्या होत्या. छत्रपती संभाजी महाराज लिखित बुधभूषणम या ग्रंथाची मूळ हस्तलिखित प्रत मुंबईच्या रॉयल एशियाटिक सोसायटीमधून प्राध्यापक HD Velankar यांनी हस्तलिखित केली. 1926ला भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेनं त्याचं प्रकाशन केलं होतं. या ग्रंथाची प्रस्तावना इंग्लिशमधून लिहिली आहे. या ग्रंथाचे एकूण 3 भाग केले आहेत. पहिल्या भागामध्ये 194 श्लोक आहेत. ते संस्कृतमधल्या प्रकांड पंडितांनी लिहिलेले आहेत, परंतु त्यांची नावं मात्र दिलेली नाहीत.
पहिल्या 7 श्लोकामध्ये या ग्रंथाची प्रस्तावना, त्याचबरोबर शहाजीराजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची स्तुती केलेली आहे. पुढच्या 11 श्लोकामध्ये भवानी देवीचं शृंगारिक वर्णन वाचायला मिळतं. पहिल्या 6 श्लोकामध्ये गणपती, पार्वती, महादेव, गुरु इत्यादी देवतांचे स्तवन केले आहे. श्लोक 29 ते 42 हे प्राचीन संस्कृती शीर्षकाखाली असून त्यामध्ये देवतांची विविध रूपे सांगितलेली आहेत. श्लोक 44 ते 61 मध्ये अथाशीष, अथा भवान्य, अथा विष्णू, अथा शंभू, आशिष, अथा लक्ष्म्या, अथा सूर्यस्य इत्यादी देवतांचे स्तवन त्यामध्ये सांगितलेले आहेत. श्लोक 62 ते 191 मध्ये अन्योक्ती असून श्लोक 192 ते 194 मध्ये कोडी सांगितलेली आहेत. दुसरा अध्याय आहे राजनीती, त्यामध्ये 632 श्लोक आहेत. राजाची कर्तव्ये, राजाचे सहकारी, प्रधानमंत्री, राजपुत्रांचे शिक्षण आणि कार्य, कोष, दुर्ग व त्याचे शास्त्र, साहित्य, परराष्ट्रदूत, हेर खाते, सरदार, युद्धनीती, सैन्यशक्ती, राजाची सर्वसामान्य कर्तव्ये इत्यादी विषयांवरचे श्लोक हे विष्णू धर्मोत्तर पुराण, मत्स्य पुराण, कामंदकीय नीतिसार, मनुस्मृती यातून घेतलेले आहेत. मिर्झा राजा जयसिंगचा मुलगा रामसिंग याला लिहिलेल्या पत्रामध्ये शंभूराजे म्हणतात, श्रुती स्मृती प्रतिपादित वर्णाश्रम धर्म आणि प्रतिपालनाचा राजधर्म यांना पोचवणारी हानी आपणास सहन होत नाही. काही लोकांना स्मृती म्हणल्यावर महर्षी मुनींनी रचलेली मनुस्मृती आठवते, पण हिंदू धर्मग्रंथामध्ये स्मृतीचे अनेक प्रकार पडतात. शंभूराजांनी फक्त स्मृतिग्रंथांचा अभ्यास केलेला नव्हता, तर त्यातल्या चांगल्या आणि उपयुक्त गोष्टी आपल्या राज्यकारभारात आणण्याची उत्तम बुद्धी त्यांना अवगत झालेली होती. शंभूराजांनी संस्कृतवर हे जे प्रभुत्व मिळवलं, हा वारसा त्यांना आपले आजोबा शहाजीराजे, वडील छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून मिळाला होता. शहाजीराजांनी आपल्या पदरी संस्कृत पंडित बाळगले होते. त्यांच्याकडून ते संस्कृत सुभाषित ऐकायचे. त्यांच्या आदेशानुसार कवी जयराम पिंडे यांनी राधा माधव विलास चंपू नावाचा संस्कृत ग्रंथ रचला. हे शहाजीराजांचं चरित्र आहे. त्यामध्ये तुम्हाला त्यांची दक्षिणेतली कारकीर्द वाचायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार शिवभारत या संस्कृत ग्रंथाची रचना करण्यात आलेली होती. शहाजीराजांचे पुत्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजीराजे हे सुद्धा संस्कृतचे प्रकांड पंडित होते आणि अतिशय उत्तम नाटककार होते. त्यांनी संस्कृतवर मोठ्या प्रमाणावर लिखाण केलेलं होतं आणि त्यांचा हा वारसा छत्रपती परंपरेतील त्यांच्या पुढच्या वंशजांनी सुद्धा चालवला होता. छत्रपती संभाजी महाराज हे निव्वळ धर्मरक्षक, धर्मवीर नव्हते, तर ते धर्मपंडित सुद्धा होते. धर्मासंबंधीचे वाद, तंटे त्यावर त्यांनी निकाल दिलेला होता. आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.